माणसाला एखाद्या गोष्टीचा वेळ असल्याशिवाय प्रगती करता येत नाही आमदार गोपीचंद पडळकर समस्त धनगर समाज ओबीसी कल्याण संघ व सांगली नागरिक सत्कार समितीच्या वतीने रविवारी सायंकाळी सांगली येथे स्टेशन चौकामध्ये आमदार सुधीरदा गाडगेळ आमदार गोपीचंद पडळकर व आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा सत्कार माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले की माणूस एखाद्या कामावर वेढा असले पाहिजे त्याशिवाय त्याला कोणतीही गोष्ट मिळत नाही त्यासाठी त्यांनी मनात वेळ ठेवून काम करावे लागेल तसेच जयंत पाटील यांच्या निशाणा साधताना ते म्हणाले आराराबांचा मुलगा आमदार झाला ही गोष्ट त्यांना खटकत आहे कारण त्यांचा मुलगा आमदार होऊ शकला नाही कृष्णा काटच्या नेत्यांनी दुष्काळ भागावर अन्याय केला वसंतदादांनी त्यांच्या कारखान्याची ऊसतोड कामगार मिळाल मिळणार नाहीत म्हणून दुष्काळी भागाला पाण्यापासून वंचित ठेवले पूर्वीच्या आमदारांनी अनेक वर्षे मंत्रीपद भोगूनही त्यांना जिल्ह्यामध्ये एकही मोठ्या प्रमाणात प्रकल्प आणून सांगलीतील युवकांना नोकरी देण्याचे काम केले नाही मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुष्काळी भागाला कृष्णेचे पाणी त्यांच्या दारापर्यंत नेले आमदार बाबासाहेब देशमुख म्हणाले महाराष्ट्राला विकासाबरोबर राजकीय नेतृत्व देणाऱ्या सांगली आणि सोलापूर जिल्ह्याला या वयाला मंत्रिमंडळात स्थान नाही हे दुर्दैव बाब आहे आमदार सुदेदादा गाडगे यांनी सांगली जिल्हा फळे नेण्यासाठी ने आपले प्रयत्न असतील असे सांगितले माजी मंत्री डांगे म्हणाले धनगर समाजाला लोकसंख्येच्या तुलनेने उमेदवारी मिळत नाही यापुढे धनगर समाज जागृत झाला पाहिजे यावेळी तातासाहेब गर्दे आणि स्वागत केले राहुल पुजारी यांनी प्रास्ताविक केले बाबासाहेब फंडे यांनी आभार मानले कार्यक्रमापूर्वी गणपती मंदिरापासून ते स्टेशन चौकापर्यंत विजयी आमदारांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली यामध्ये अनेक वाद्य सहभागी होते यावेळी माजी महापौर सौ संगीता खोत माजी आमदार दिनकर तात्या पाटील आकाश मासाळ आकारा मासाळ पृथ्वीराज पवार डॉक्टर रवींद्र आरळी माजी नगरसेवक गजानन आलदर प्रकाश ढंग नितीन सावगावे गजानन मगदुम सविता मदने कल्पना कोळेकर लक्ष्मी सरगर भाजपच्या नेत्या नीताताई केळकर आदी सह पदाधिकारी उपस्थित होते सर्व सामाजिक कृषी राजकीय उद्योग व्यापार आणि उपस्थिती राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं मानदेशीचा माना मानदेशी या मातीतला मानाचा थोडा समजला जाणारा एक लोकनेता सांगोलीच्या गणरायाच्या नगरेत हॅट्रिक केलेले आपले लाडके आमदार माननीय सुधीर दादा लोक लोकनेते गणपतबा देशमुख यांचे नातू व विद्यमान आमदार माननीय बाबासाहेब देशमुख व महाराष्ट्रातील असंख्य शेतकऱ्यांचा शोषितांचा वंचितांचा आवाज महाराष्ट्राच्या आगामी राजकारणातील महान बिंदू आमचे मार्गदर्शक माननीय गोपीचंद पळकर साहेब ज्येष्ठ नेते माजी मंत्री माननीय अण्णासाहेब टांगे स्वागताध्यक्ष माननीय तात्यासाहेब गडदे तसेच सत्कार समिती सांगली शहर धनगर समाज समिती सदर ओबीसी सेवा संघ यांच्या वतीने या गणरायाच्या नगरे आज त्रिवेणी संगम पार पडलाय की दुष्काळी भागाचा कलंक पुसण्यासाठी ज्याला जणू देवानेच पाकवले असा आपला शोषितांचा वंचितांचा कष्टकऱ्यांचा आवाज माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख तसेच सांगलीची सुसंस्कृत होतो टिकवण्या ज्या माननीय दादा गाडगे साहेब यांचा सत्कार या गणरायाच्या नगरीत आपल्या सर्वांच्या साक्षीनं होतोय हेतू हाच होता की असंख्य कार्यकर्त्यांचं योगदान सांगली असो सांगोला असो आटपारी असो जत असो मग सांगोला संघाशी सुद्धा सांगलीतल्या लोकांची भावना जुडलेली आहे माननीय गोपीचंद पडळकर साहेब आमदाराच्या खनखने चाळीस हजार मतांनी निवडून आलेले आहेत आणि सुधीर दादा गाडगे यांनी तर यंदा हॅट्रिकच पूर्ण केलेले आहे संगम त्रिवेणी सत्कार या गणरायाच्या नगरीत व्हावा अशी सर्व समाजाची सर्व ओबीसीची सांगली शहरांची छत्रपती शिवाजी महाराज आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समतेचे उपासक महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन Blanche! आणि छत्रपती शिवाजी नंतर उमाजी नाईक आणि त्यांच्या नंतर महाराजा यशवंतराव होळकर यांनी स्वतःचा राज्याभिषेक केला आणि चक्रवर्ती महाराजा झाले हे वेडेपणातच होत हे शाणा माणसाचं काम नाहीये स्वतःहून अन्याय झाला नाही पण माझ्या मागासवर्गीय बहिणीवरती अन्याय झाला म्हणून मेणार मेण्या राखणारा बापू बिरू वाटे गावकार हातामध्ये पुराण घेतो बंदूक घेतो आणि चौदा पंधरा जणांना येम सत्ती पाहतो येण्यापणाच लक्षण आहे शाळा माणसाचं काम नाही आणि म्हणून हा वेडापणा आम्ही नेहमी करणार अरे तुमचं उदाहरण देतो या सांगलीच्या मार्केटमध्ये हमाल म्हणून आमचे बाप या हमालाची पोरं आता व्यापारी म्हणून आपलं मार्केट ताब्यात घेऊन बसले वेड्यापणाच काम आहे लोकांचं काम नाही आहे आज त्या हमालाची हमाला पोर आज त्या हमालाची पोरं नगरसेवक सभापती आणि महापौर म्हणून व्यासपीठावरती बसलेले असा वेळापणा आपल्याला नेहमी करायचं आहे हे लक्षामध्ये ठेवा छानपणा केला तर काम करावं लागेल वेळापणा केला तर तुम्ही लिडर व्हाल नेता व्हाल आणि तुम्हाला माझी विनंती आहे झालं पाहिजे का होऊ नये आपण जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या तत्वावरती आम्हाला तिकीट मिळत नाही आणि तिकीट मिळालं तर आम्हाला निवडून येऊ दिलं जात नाही सगळं एक पाडा याला पाडा याला तुम्ही शान व्हावं लागेल तुम्ही त्या हातामध्ये घ्यावं लागेल आज जतच्या जनतेला मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आज ही माझी सत्काराची वेळ आणली नाहीतर ते शक्य नव्हतं जत तालुक्यातल्या जनतेने डॉक्टर राणी साहेब येत अन्न मान्यवर बरेच आले असतील तर त्यांनी इतक्या क्षमतेनं इतक्या ताकदीनं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सव्वीस ऑक्टोबरला माझी उमेदवारी घोषित झाली वीस नोव्हेंबरला मतदान होत भाजप मधले काही लोक ताकदीन विरोधामध्ये भूमिका होती हा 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 बाहेरचा बाहेरचा आहे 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 अशा काळामध्ये तालुक्यातली जनता माझ्या ठामपणे उभं राहिली मी जतकरांना मनापासून धन्यवाद देतो आणि मी त्यांना जो शब्द दिलाय विधानसभेच्या प्रचारामध्ये तो प्रत्येक शब्द आणि शब्द पूर्ण करण्यासाठी पुढची पाच वर्ष मी दिवस मेहनत घेईल आणि त्याबरोबर महाराष्ट्रातले काही विषय असतील महाराष्ट्रातले काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी पण काम करेल ना अरे किती आम्ही लढलोय आमचं कौतुक भाग नाही अनेक विषय मी विधान परिषदेचा आमदार झाल्यानंतर सभागृहामध्ये घेतले सांगली मधले महानगरपालिका मध्ये बदली कामगार आहेत मानधनवर्ती कामगार आहेत बारासेच्या वर आहेत मला भेटले मंत्रालयामध्ये पप्पू डोंगरे साहेब होते सुधीर दादा होते की बाबा असा असा प्रश्न आहे आम्ही जाऊन धरला ज्या लोकांचा प्रश्न ऑर्डर पर्यंत आला परंतु एक सचिवानं मेघ मारून ठेवली तो आमच्या हिताचा नव्हता म्हणून आम्ही त्यांना था सांगितलं थांबवा परत आमचं सरकार येणार आहे आम्ही परत दुरुस्ती करून घेतो एखाद्याच प्रामाणिकपणे काम केल्याच्या नंतर लोक जाणीव कशी ठेवतात बघा आता इथं चिंगा काकू आली मला दिसली स्टेज वरन त्यांच्याबरोबरच्या सगळ्या सफाई कामगार बघित नटून थटून आल्या चिंगा काकू इतकी रागात होती आमच्यावरती आमची ओळख नव्हती सचिवाच्या दरवाजा बाहेर त्या उभा होत्या आणि त्यांना कोणी जर सांगितलं की काही लोकांचं हे